मंदाताई म्हात्रे यांनी मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या पोर्टलवर ठाणे तालुक्यातील एकूण 1,88,473 लाभार्थ्यांच्या अंती पात्र योजनेचा लाभ देण्यास अंतिम मान्यता दिली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच मुख्यमंत्री-माझी लाडकी बहिणीच्या बँक खाते 2 महिन्यांची एकत्रित रक्कम 3000 रुपये असे आर्थिक लाभ डीबीटीद्वारे जमा होणार असून महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे.
महाराष्ट्र राज्य शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी बहीण माझी लाडकी ही जी योजना आणलेली आहे, त्यामुळे राज्यामध्ये आज महिलांमध्ये सर्वांना वाटतं मी मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, उपमुख्यमंत्र्यांची बहीण आहे, या राज्याची बहीण आहे, लाडकी बहीण आहे. कालच आम्ही बेलापूर मतदारसंघातल्या फाईलवरती सही केली. 1,88,734 फॉर्मवर सही करून कालच त्या बहिणींना एक चांगली प्रेमाची भेट या महाराष्ट्र राज्य शासनातून मिळालेली आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माझे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, या सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते की आमच्या भगिनींना काहीतरी भेट रक्षाबंधनची मिळालेली आहे. काल मी अनेक बहिणींचं मनोगत पाहिलं, त्यांनी सांगितलं आम्ही काहीतरी या पैशाची, भावाने दिलेल्या पैशाची आठवण म्हणून वस्तू घेऊया, असं काही महिला बोलल्या. महिलांमध्ये फार आनंदाचं वातावरण आहे आणि अशीच महिलांच्या वरती नेहमीच कृपादृष्टी ठेवावी महाराष्ट्र राज्याने, असं मी आणि सर्व महिलांना पण रक्षाबंधनच्या आणि सगळ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.